तथागत महाकारणी भगवान गौतम बुद्ध बोधी सत्व परमपूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार स्त्रीवर वंदन करतो स्त्रीवर अभिवादन करतो तसंच सर्व उपासक उपस्थितांना सगळे जय मिळत जय <laughs> कशात आपण सर्व मजेत असलं पाहिजे कारण मी देखील मजेत आहे सकाळपासून विहारामध्ये काम करत असताना खूप शीण आलेलं आहे ड्रेस वर समजू आपण थोडं दुखले पण आलेलं आहे याचं कारण एवढंच की वॉटर साहेबांचा घरचा सा मला आठवत नाही की मी कुठलं मिस केलेला आहे प्रॉब्लेम जेवढे वर्ष झाले असेल धम्मदेश झाले असेल त्या त्यावेळेस वॉटर सा साहेबांच्या घरी आपण आलेले आहेत आणि की प्रतिमा पाहतोय आपण ह्या प्रतिमेचं देखील आपण पूजन केलेलं आहे तरी वॉटर साहेबांचं हे जे धम्म चळवळ चालू आहे त्याला परत एकदा जेमिंग करतो दो। दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करतो पहा सिद्धार्थ गौतम दोन बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झाले धर्म शोधला धर्मावर चालणारे काय शिष्य तयार झाले ते संघ बुद्ध धर्मा सर्वांनी सोपा धर्म आहे जास्ती मला खूप येत आहे मला खूप कमी येत मी जास्त विधी म्हणले की खूप मोठं विधिकार झाला विधी किती घ्यायचे किती नाही तेवीस विधी आम्हाला पिल्या बघतो बाबा तेवीस विधी इथून अर्थ सांगण्याचा देखील प्रयत्न करूया काय गोष्टी आहेत अडचणी आहे थोडस सौ लॉ सौ सौ सर्व की एक लॉ मी लॉ एक कडे करत असतो उगत ह्याला छानच वाचण्यापेक्षा डिसिजन टेकिंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन लाईफ सर डिसिजन टेकर इज मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन इन इच अँड युअर सोसायटी सो यू मस्ट टेक डिसिजन पता विदिन आपल्या आयुष्याच्या आधी जर आपल्याला निर्माण पद आलं तर आपण त्या आपल्या गोष्टी काही दिग्गज लोक आपल्या दोन चांगले होते हैं। होते म्हणतो आपण ते आता नाहीये त्यांनी आपली कला आपल्यासोबत घेऊन गेलेले तुमच्यामध्ये जेवढे काय कला कोण आहे मी चव्हाण म्हणत असतो तुम्ही चांगले गायक कवी आहात मुलांना शिकवा पेटीवर नुसतं बोट फिरू नका त्या मुलांना पट्टी ना सुरू शिकतो ह्यात नाही बुद्धिया काय होत आपण गेल्यानंतर होते ते असायला पाहिजे तुम्ही काय केलं तर आपला हे जो चाललेला आहे गाडा हा असंच चालत राहा नवीन पिढी येत ने, नाही नवीन पिढीने आलं पाहिजे नवीन पिढीने येत चालावं ह्या मताचं मी काल आपण सिद्धार्थनगर मध्ये भेट दिली धम्मा आपल्या घरी बाहेर तुमच्या दारी अमुक तुम्ही काही घोषणा दिल्या पण आज सगळ्यांच्या गणपती काय करू शकतो आपण ह्या गोष्टी खूप विषय असा आहे शक्यतो जे प्रबोधन करतात जे जास्ती करून डंगेनी चोटपे पे प्रबोधन करतात अशांच्या घरामध्येच आपण जाऊया ह्या महिन्यामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला सर पुढच्या महिन्यात आपल्याला कार्यक्रम आहे तर त्याच्या आधीच घट वगैरे बसलेल्या असतात पाहूया आपण काय टाळ माझ्या घरी बी चाल मी नाही म्हणत नाही ज्याच्या घरी आपण जाऊ त्याने राग मानस नाही प्लीज एक विनंती आहे दहा माणसाच्या घरात जाऊ आपण बघू काहीतरी निघल नाही निघलं तर चांगली गोष्ट आहे निघलं तर आपण त्या नदीला सोडू एक चळवळ चालू आहे जिवंत आहे कालच्या प्रकाराने दहशत बसलेली आहे परंतु लहान मुलांचं काय मानतात दोन मधला माणूस चुकीचा कारण तो लहान मुलाचा मी नाड करतो आणि आजीचे काय पाळतो त्यामुळे काय होतो धर्म आपला कुठेतरी डगम होत चाललेला आहे एवढी धम देश ना निर्णय घ्या आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि ऐकून द्यावा